नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक फार मोठी दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू होणार. या संदर्भामध्ये माहिती पाहत आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना हवी असणारी जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू होणार. बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाच्या संदर्भात महत्वाची आणि मोठी कामाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारक संदर्भात महत्वाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामाची बातमी, महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू होणार जुनी पेन्शन योजना. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला ही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया बातमीची मुख्य हेडिंग आणि शीर्षक शिवाय माहिती. Government employees news. Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बाब आहे जुनी पेन्शन योजना संदर्भात. महाराष्ट्र राज्यात शासकीय सेवेत दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी रुजू झाले आहेत, ज्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याऐवजी नवीन पेन्शन योजना लागू केली आहे, आले केली आहे किंवा करण्यात आली आहे, ही पेन्शन योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर बाहेर करण्यात आली आहे. नवीन पेन्शन योजनेला सुरुवातीपासूनच विरोध होत केला जात आहे. नवीन पेन्शन योजना म्हणजे राष्ट्रीय पेन्शन योजना शेअर बाजारावर आधारित असून यामध्ये कर्मचाऱ्यांची निश्चित पेन्शनची हमी मिळत नाही. यामुळे या योजनेचा कडाडून विरोध केला जात आहे. दरम्यान याच विरोधाच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना न्यू एन पी एस व केंद्र सरकारने लागू केली आहे. एकत्रित पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम यापैकी एक प्रणाली निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. एक तर एन पी एस निवडा किंवा एक तर यू पी एस निवडा. मात्र महाराष्ट्रात राज्यातील बहुसंख्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजना या दोन्हीला विरोध आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पेन्शन जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करा अशी मागणी सातत्याने उपस्थित केली जात आहे. पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे हा आमचा अधिकार आहे असे कर्मचारी संघटना आणि कर्मचाऱ्यांचे मत आहे. म्हणून सरकारी कर्मचारी ठणकावून सांगत आहे की दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा मोठी घोषणा करण्यात आली. राज्य कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याची अशी जुनी पेन्शन योजनेबाबत गट महाविकास आघाडीने एक मोठी घोषणा केली आहे. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले तर राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने आहे जशी आहे तशीच लागू करू, कोणताही बदल करण्यात येणार नाही अशी ग्वाही व आश्वासन महाविकास आघाडीने आपल्या जाहीरनाम्यातही दिले आहे. महाराष्ट्र राज्यात शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी त्यांना हवी असणारी जुनी पेन्शन योजना जशास तसे लागू करण्याचे आश्वासन महाविकास आघाडी मध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व घटक पक्षाकडून जाहीरनाम्यात व्यक्त केली आहे आणि दिली आहेत माहिती. नुकत्याच काही दिवसापूर्वी शिर्डी येथे झालेल्या कर्मचारी संघटनेच्या महाअधिवेशनामध्ये संपन्न झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांच्या महापेन्शन अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे अध्यक्ष श्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनची बाब ही नमूद करण्यात आली आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आलेली ही घोषणा महाविकास आघाडीला फायदेशीर ठरणार का? जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या आश्वासनामुळे पुन्हा एकदा राज्यात महाआघाडी महाआघाडीचे सरकार स्थापित होणार का? ही गोष्ट पाहण्यासारखी आहे. Old for old pension scheme या धर्तीवर मित्रांनो जो पक्ष आपल्या जुनी पेन्शन योजना लागू करेल त्या पक्षाकडे आपण आपले मत व्यक्त केले पाहिजे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.